होळीनंतर दुहेरी गजकेशरी योग तीन राशीसाठी अत्यंत शुभ फलदायी ठरू शकतो. या तीन राशी होळीनंतर श्रीमंत बनू शकतात. कोणत्या आहेत त्या तीन भाग्यवान राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या गोचरामुळे खास राजयोग तयार होतात. यावेळी चंद्र दर अडीच दिवसांनी राशी बदलत असतो. चंद्राचा इतर ग्रहांशी संयोग झाल्यानं खास राजयोग तयार होतो. विविध प्रकारचे शुभ आणि अशुभ योग तयार होतात. याचबरोबर यंदा होळीच्या दिवशी चंद्र कन्या राशीत आहे आणि केतूशी त्याचा संयोग होणार आहे. अशा स्थितीत केतूमुळे चंद्रग्रहण होत आहे. होळीनंतर म्हणजे सत्तावीस मार्चला चंद्र तूळ राशीत प्रवेश करणार आहे. अशा स्थितीत गजकेशरी योग तयार होणार आहे. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार सत्तावीस मार्च रोजी चंद्र तूळ राशीत प्रवेश करणार आहे. यासोबतच ग्रहांचा राजकुमार बुध आणि गुरुग्रह चौथ्या भावात राहणार आहे. बुधासह गुरुग्रहावर चंद्र असल्यानं दुहेरी गजकेशरी योग तयार होणार आहे. तूळ राशीमध्ये गजकेशरी योग तयार होणार आहे. त्यामुळे काही राशींचं आयुष्य उजळणार असून होळीनंतर या राशी श्रीमंत होऊ शकतात. त्यापैकी महत्त्वाच्या राशी आहेत मकर, तूळ आणि वृश्चिक राशी. याही व्यतिरिक्त गजकेशरी योगाची निर्मिती अनेक राशींच्या लोकांच्या जीवनात आनंद आणू शकते. गजकेशरी योग तयार झाल्यामुळे कोणत्या राशींना विशेष लाभ होऊ शकतो आणि होळीनंतर तयार झालेल्या या दुहेरी गजकेशरी योगामुळे अपार श्रीमंती आणि संपत्तीत प्रचंड वाढ होणाऱ्या भाग्यवान राशींपैकी पहिली राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी दुहेरी गजकेशरी योग अतिशय शुभ आणि लाभदायक असणार आहे. नोकरीत मकर राशीच्या व्यक्तींना मोठा फायदा होणार आहे आणि आर्थिक लाभ होण्याचीही चिन्ह आहेत. याशिवाय मकर राशीच्या व्यक्तींना दुहेरी गजकेशरी योग तयार झाल्यामुळे अनपेक्षित धनही मिळू शकतं. शिवाय मकर राशीची आर्थिक स्थिती खूप मजबूत होण्याची शक्यता आहे. मकर राशीसाठी दुहेरी गजकेशरी योग फायदेशीर असणार आहे. या राशीच्या लोकांना अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. शिवाय मकर राशीसाठी होळीनंतरचे दोन ते तीन दिवस खूप महत्त्वाचे असू शकतात. व्यवसाय आणि नोकरीत मकर राशीच्या व्यक्तींना भरपूर नफा मिळू शकतो. मकर राशीच्या कुंडलीत चतुर्थ भावात चंद्राची दृष्टी पडल्यानं त्यांच्या घरात सुखशांतीही नांदण्याची शक्यता आहे. शिवाय यावेळी नवीन वाहन, मालमत्ता खरेदी करू शकता. यासोबतच घरात काही शुभकार्य होऊ शकतात. व्यवसाय किंवा नोकरीसाठी ही स्थिती चांगली राहणार आहे. यासोबतच अचानक आर्थिक लाभासोबतच प्रत्येक क्षेत्रातही लाभ होऊ शकतात. मकर राशीच्या व्यक्तींना लोकांचं सहकार्य लाभेल, त्यामुळे आणखी प्रगतीचे मार्ग मोकळे होतील आणि प्रलंबित कामही पूर्ण होऊ शकतात. त्यानंतर दुसरी भाग्यवान राशी आहे तूळ राशी. होळीनंतर येणाऱ्या दुहेरी गजकेशरी योगामुळे तूळ राशीच्या लोकांना मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे.
याशिवाय तूळ राशीच्या कोणत्याही समस्या खूप दिवसांपासून प्रलंबित असतील तर त्याही पूर्ण होऊ शकतात, म्हणजेच राहिलेली कामं सहज पूर्ण होऊ शकतात. याचबरोबर तूळ राशीच्या लोकांना नोकरीच्या क्षेत्रात यशही प्राप्त होऊ शकतं आणि तूळ राशीच्या व्यक्तींची प्रगती होण्याची शक्यताही आहे. शिवाय योग्य अपेक्षित पदोन्नतीही मिळण्याची शक्यता आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी दुहेरी गजकेशरी योग अतिशय लाभदायक ठरणार असल्याचं ज्योतिषशास्त्रानुसार सांगण्यात येत आहे. याचबरोबर तूळ राशीच्या लोकांना अमाप संपत्ती मिळू शकेल आणि त्यांचे दीर्घकाळ प्रलंबित असलेले कामही मार्गी लागतील. याचबरोबर भगवान शंकरांच्या कृपेनं प्रत्येक क्षेत्रात तूळ राशीच्या व्यक्तींना यश मिळू लागेल. नोकरीत अनेक नवीन नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळही मिळू शकतो. तूळ राशीत चंद्र असल्यामुळे मानसिक तणावातूनही आराम मिळण्याची शक्यता आहे. शिवाय तूळ राशीच्या व्यक्तींची एकाग्रता, ज्ञान, बुद्धी आणि विवेक जागृत होण्याची शक्यता आहे. तूळ राशीच्या व्यक्ती उच्च शिक्षणाशी संबंधित निर्णय घेऊ शकतात. सोबतच भविष्यात तुम्हाला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तूळ राशीच्या घरात सप्तम भावात चंद्राची दृष्टी पडल्यामुळे लग्नाची शक्यताही निर्माण होत आहे. त्यानंतरची तिसरी भाग्यवान राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना दुहेरी गजकेशरी योग तयार झाल्यामुळे व्यवसायात फायदाच फायदा होऊ शकतो. जर तूळ राशीच्या व्यक्तींना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काळ उत्तम शुभफलदायी ठरणार आहे. मात्र धार्मिक मान्यतेनुसार खर मासात नवीन व्यवसाय कधीही सुरू करू नये, परंतु ज्या दिवशी हा व्यवसाय तयार होणार आहे त्या दिवशीच वृश्चिक राशीने नवीन व्यवसाय सुरू करावा आणि त्याचा पाया घालावा असं सांगितलं जात आहे. मात्र त्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. शिवाय वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दुहेरी गजकेशरी योग फलदायी असणार आहे. या राशींच्या बाराव्या घरात चंद्र असेल. अशा परिस्थितीत तूळ राशीच्या व्यक्तींना परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. याचसोबत परदेशात बिझनेस करण्याचा किंवा तिथे राहण्याचा विचारही वृश्चिक राशीच्या व्यक्ती करू शकतात. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना गुंतवणुकीमुळे फायदाही होऊ शकतो. यामुळे लव्ह लाईफ सुद्धा चांगली होणार आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा प्रेम विवाह होण्याची शक्यता आहे. सोबतच होळीनंतर व्यवसायातही भरपूर फायदे होणार आहेत. भागीदारी व्यवसायात नफाही मिळेल, एकाग्रता वाढेल, ज्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. म्हणून मोठा विचार करून व्यवसाय किंवा करिअरमध्ये चांगला निर्णय घ्यावा असा सल्ला दिला जातोय. तर या तीन भाग्यवान राशी ज्यामध्ये मकर, तूळ आणि वृश्चिक राशीचा समावेश आहे, या राशींना होळीनंतर दुहेरी गजकेशरी योगाचा अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे आणि या तीन राशी श्रीमंत होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. शिवाय होळीनंतर गुढीपाडव्याच्या आधी सहा एप्रिलला शनिदेव नक्षत्र परिवर्तन करणार आहेत. कर्मदेवता शनी महाराज उदित झाल्यावर आता कुंभ राशीत एक एक पाऊल पुढे जात आहे. शनी महाराज आतापर्यंत राहूच्या नक्षत्रात होते आणि आता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच गुरुच्या पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे.
नक्षत्र परिवर्तनाचा प्रभाव मेष ते मीन राशीवर कोणत्या स्वरूपात होणार आहे हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा lokmatbhakti. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.